रिकाम्या खुर्च्यांमुळे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पदाधिकाऱ्यांना स्टेजवरून उतरवले खाली. गंगाखेड नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकाम भूमिपूजन कार्यक्रमादरम्यान रिकाम्या खुर्च्या असल्याने गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना स्टेजवरून खाली उतरले आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की मी यांना खाली का उतरले आहे हे त्यांना चांगले माहीत आहे. तर रिकाम्या खुर्च्या पाहून आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पदाधिकाऱ्यांना तुमच्याजवळ वीस वीस लोक नव्हते का, तुम्ही अशाच निवडणुका लढवणार का असा प्रश्न देखील विचारला. तुम्ही चांगले लोक आहात, मी तुम्हाला बोलणार नाही एवढी सूचना बस झाली असे म्हणत आमदार गुट्टे यांनी पुढचे बोलणेही टाळले.
मला जिथं कुठं प्रॉब्लेम आहे तिथं मी आहे तुमच्यासाठी, पण संधी आहे शहराचं चांगलं करायची आपल्याला जवळ. हे पुन्हा आल्याच्यानंतर हे बसलेली मंडळी पुढे बसली, त्याच्यामुळे तिला खाली उतरवलं आज मी. ते खाली बसा जागा, तुमची वरी स्टेजवर जागा नाही म्हणलं आज. ते का उतरवलं त्यांना माहीत आहे, का उतरवलं मी खाली ते सगळ्याला माहीत आहे मी का उतरवलं खाली ते, तिला सांगायची गरज नाही, हुशार आहेत तेवढे ते. आणि जे हुशार होते ते आधीच खाली बसले, वरी चालले नाहीत ते. तर केला खाली वरी बोलवले, हे बी खाली हुशार होते, बसले होते खाली, पण नंतर हिली बोलवण्यात आलं वरी. आता मी चिडलो, मग ते कोणी वरी बोलवलं म्हणून, पण ते मग मी खाली जा म्हणलं. आता नव्हते का जवळ तुमच्या वीस वीस लोक अशाच निवडणुका लढल्यात तुम्ही. जास्त जास्त बोलत नाही आता, तुम्हाला उगं चांगले लोक आहेत तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त बोलणं जमणार नाही, मी बोलत नाही. एवढी सूचना तुम्हाला बस झाली. त्या आधी ते प्रल्हादराव म्हणले काय बोलू नका तुम्ही, उगं झापताल म्हणले आधीच, कोणी झापाझापी करू नका म्हणले तुम्ही आधीच.